नमस्कार. आपण दैनंदिन जीवनातले ज्योतिष आणि संबंधित विषयांचे उपयोग किंवा ॲप्लिकेशन्स असे पाहत आहोत. मागच्या वेळी आपण बघितलं की देवघरामध्ये देवांची मांडणी कशी करायची. आज आपण बोलणार आहोत दैनंदिन जीवनातील शकुन या विषयावर. शकुन असं ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी आपल्याला खूप कॉमन 2-3 गोष्टी आठवतात, त्या आधी सांगतो आणि त्यातल्या बद्दल मग नंतर बोलूया. आणि त्याच्याबद्दल विनोदही खूप होतात. म्हणजे काय की मांजर आडवं जाणं हा एक विनोदाचा किंवा थट्टेचा विषय आहे. काही जण म्हणतात की मांजर तुम्हाला आडवं गेलं का तुम्ही मांजराला आडवे गेला वगैरे, असं मजेशीर त्याच्यावर डिस्कशन्स असतात. दुसरा असाच एक इंटरेस्टिंग भाग आहे की कोणाला कुठेही जाताना कुठे चाललात असं विचारू नये, म्हणजे काम होत नाही असं म्हटलं जातं. आणि काही जण म्हणतात काय की कुठे निघालात असं नाही विचारलं तर मग कुणीकडे निघालात असं विचारलं तर चालतं, पण कुठे असं नाही विचारायचं, असा एक त्याच्यातला वेगळा मतप्रवाह आहे असं. आणि त्यामुळे वेगवेगळे शकुन जे आपल्याला होतात त्याच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, त्याचे विनोद होतात, थट्टा होते. आणि त्याच्याऐवजी मी आज तुम्हाला मला स्वतःला जे अनुभवाला आलेले शकुन आहेत त्याच्याबद्दल सांगणार आहे. त्यातली दुसरी गोष्ट म्हणजे ते शकुन कोणावर तरी दुसऱ्यावर अवलंबून नाही, तर ते कोइन्सिडेंटली घडलेले आहेत का या दृष्टीने आपण त्याच्याकडे पाहणार आहोत. आणि त्याचा आपल्याला उपयोग काय हा पण आपण विचार करणार आहोत. त्याचा अर्थ काय हे पण पाहणार आहोत. चांगला आणि वाईट ही गोष्ट नेहमी कॉन्टेक्च्युअल असते, त्यामुळे त्याचा अर्थ काय, स्पेसिफिक अर्थ काय ह्याचा आपण विचार करणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे शकुन हे कुठल्याही गोष्टीचं कारण किंवा कॉज नसतं, ते इंडिकेशन असतं. आणि त्यामुळे आपण त्या इंडिकेशननुसार करेक्टिव्ह ॲक्शन घेऊ शकतो. म्हणजे समजा आपल्याला कोणीतरी विचारलं की कुठे निघालात, तर आपण आपली बॅग तपासावी पुन्हा एकदा की आपण सगळं घेतलंय ना, फोन करून बघावा की ते ऑफिस किंवा ती व्यक्ती तिथे नक्की असणार आहे ना. अशा सगळ्या जेवढी काळजी घ्यायची तेवढी थोडी जास्त घ्यावी. काही जण काय करतात की मांजर आडवं गेलं की 5 पावलं मागे येतात आणि मग परत पुढे जातात आणि म्हणतात मग काम होतं. तर ह्याच्यापेक्षा आपण जर का करेक्टिव्ह ॲक्शन घेतल्या, आपण जर का प्रिकॉशन्स घेतल्या, आपण जर का योग्य चौकशी केली तर त्याचा उपयोग जास्त आहे 5 पावलं मागे येण्यापेक्षा.
आणि त्यामुळे त्या पद्धतीने शकुनाकडे पाहिलं पाहिजे की ते कारण नाही. किंवा काही लोक ओरडतात की तुम्ही कशाला विचारलं मला की कुठे चालला म्हणून, माझं काम होणार नाही. तसं नाही, ते इंडिकेशन आहे. त्यामुळे आपण जास्त काळजी घेतली पाहिजे, हा त्याचा अर्थ आहे. तो माणूस आपल्याला मदतच करतो आहे, तो माणूस आपल्याला आपल्यामध्ये येत नाहीये, हे लक्षात घ्या. मी जे शकुन सांगणार आहे ते सामान्यपणे त्याच्यात प्राणी वगैरे असे कमी येणार आहेत, म्हणजे आपण कोणाच्या मध्ये, कोणी आपल्यामध्ये वगैरे. ह्याच्यापेक्षा दैनंदिन जीवनात सहज आपल्याला कुठेही काहीही आपण न करता घडणारे काही शकुन आणि त्याचे अर्थ असं आपण पाहणार आहोत. त्यातला एक जो शकुन आहे जो आपण असाच सहज कधीही घडू शकतो, आपल्याला माहिती नसताना, आपण काही केलेलं नसताना, आणि तो म्हणजे नळ गळणं. नळ गळणं ही गोष्ट कधी होऊ शकते, आपण त्याच्याकरता फार काही करत नाही. आता तुम्हाला समजा आधीच कळत असेल की एखादा नळ घट्ट होतोय आणि मग तुम्ही जोरात पिळत असाल तर त्याला काही शकुन म्हणता येत नाही, पण तुम्ही काही केलेलं नाही आणि एकदम नळ गळायला लागला तर तो शकुन म्हणता येईल. आणि त्याचा अर्थ खर्च असा आहे, अनाठाई खर्च असा आहे. आणि त्यामुळे तुम्ही काही न करता अगदी सगळं व्यवस्थित चाललेलं आहे आणि सडनली एखादा नळ गळायला लागला आणि समजा तुम्ही तो दुरुस्त करून घेतला आणि परत गळायला लागला आणि तुम्ही काही केलं तरी तो काही ना काही कारणाने थोड्या थोड्या दिवसांनी गळतोय, तर त्याचा अर्थ अनाठाई खर्च होत आहे किंवा होण्याची शक्यता आहे असा होतो. विशेषतः जर का दक्षिण भागातला तुमच्या घरातला किंवा नैऋत्य भागातला नळ गळत असेल तर खर्चाची शक्यता ही अतिशय जास्त आहे. आणि त्यामुळे तो शकुन म्हणून आपण काय केलं पाहिजे, आपण करेक्टिव्ह ॲक्शन काय घेतली पाहिजे, अशा प्रकारे विचार करणं आवश्यक आहे. खर्च कुठला होऊ शकतो, का होऊ शकतो, त्याच्याकरता आपण चार पैसे बाजूला काढून ठेवायला पाहिजेत, कारण अनएक्सपेक्टेड खर्चाने आपला गणित तर बिघडणार नाही ना. अशा सगळ्या गोष्टींचा विचार करणं आवश्यक आहे जर का नळ गळत असेल तर. काही लोक सांगतात की काय तुम्हाला डेंजर बाधा बिधा झाली वगैरे, त्या अँगलनी मी कधी फार त्याच्याकडे बघितलेलं नाहीये, पण नळ गळणं हे याचं इंडिकेशन आहे आणि त्यामुळे त्याच्याकरता करेक्टिव्ह ॲक्शन ही एक तर नळ दुरुस्त करणं आणि दुसरी म्हणजे थोडेसे चार पैसे बाजूला ठेवणं, जर अनएक्सपेक्टेड खर्च आला तर आपल्याकडे काही बॅकअप प्लॅन आहे ना एवढं पाहणं, हा त्याचा अर्थ आहे. दुसरा एक शकुन आहे तो म्हणजे जाताना वाटेत, कुठल्याही कामाला जाताना वाटेत जर का तुम्हाला दूध असं ओतलेलं दिसलं तर तो शकुन हा त्या कामामधल्या अडचणी दाखवतो. आता बघा, या शकुनामध्ये सुद्धा तुम्ही काही केलेलं नाही किंवा कोणी प्राणी वगैरे मध्ये आलेला नाही, पण तुम्ही जाताना दूध ओतलंय, पिशवी फुटलेली आहे किंवा सगळं सांडलेलं आहे, त्याने सगळी राहाडा झालाय, घाण झाली, तर तो, कारण दूध चिकट असतं, तर त्यामुळे तो शकुन आपण कन्सिडर करू शकतो की आपल्या कामामध्ये काहीतरी अडचणी आहेत, अनएक्सपेक्टेड अडचणी आहेत, आपल्याला जे माहिती नाही असं काहीतरी सरप्राईज मिळण्याची शक्यता आहे, असा त्याचा अर्थ आहे. आणि त्यामुळे योग्य काळजी घेणं हे आवश्यक आहे. त्या पद्धतीने आपण या शकुनाकडे, दूध ओतणाऱ्या शकुनाकडे बघायला पाहिजे. आता म्हणजे तुम्ही रोज सकाळी जाता एका रस्त्याने आणि तिथे एक चहाचा टपरीवाला आहे आणि तो चहा फेकतोय किंवा दूध टाकतोय सुरुवातीला भवानी म्हणून, तर त्याला शकुन नाही म्हणता येणार. शकुन कुठे आहे की मला एक्सपेक्टेड नाहीये, मी बटन दाबलं, लिफ्टचं दार उघडलं आणि सगळ्या लिफ्टमध्ये दूध सांडलेलं आहे, तर तो शकुन आहे. का? कारण मी पण नाही काय केलं, ते प्लॅन पण नव्हतं आणि सडनली ते मला अनुभवाला आलं, तर त्याला आपण शकुन म्हणू शकतो. तर हे अनएक्सपेक्टेड काहीतरी सरप्राईज मिळण्याचं लक्षण आहे दूध सांडलेलं मिळणं. आणि चांगलं सरप्राईज नसतं, ते पेनफुल असण्याची शक्यता जास्त असते. तिसरा एक शकुन जो आपल्या घरामध्ये कॉमनली अनेकदा होऊ शकतो, इस्पेशली जे लोक नारळ जास्त खातात त्यांच्या बाबतीत जास्त होतो, तो म्हणजे सतत रिपीटेडली कुजलेले नारळ फोडले जाणं. म्हणजे आपण फोडतो त्यावेळी कुजलाच आहे नारळ, फोडतो त्यावेळी कुजलाच आहे नारळ. मागे आमच्याकडे असं होत होतं की मी वेगवेगळ्या सोर्सेसमधनं नारळ आणले, दुकानातून आणले, वेगवेगळ्या दुकानातून आणले, ऑनलाईन आणले, पण अनेक त्यातले नारळ जे आहेत आम्हाला कोणीतरी गिफ्ट दिले, म्हणजे घरातल्यांच्या झाडांचे त्यांनी नारळ काढून दिले. सगळे नारळ, बरेचसे नारळ, सगळे म्हणजे 100% नाही पण आपण 90% म्हणू, अगदी बारीक का असेना कुजलेले असायचे, त्याला वास यायचा जर का अगदी घाणेरडा नसेल तर वगैरे. आणि आमच्याकडे आमच्या देवाला दृष्ट काढण्याची पद्धत आहे नारळाने. तर आमच्या कुलदेवीला गेलेलो, तिथे आमच्या सगळ्यांची नारळाने दृष्ट काढली. तर नारळाने दृष्ट काढल्यानंतर ते फोडतात आणि त्यांचं असं सांगणं असतं की जर कुचका नारळ निघाला तर दृष्ट लागलेली आहे असं. तर दोन वेगवेगळे नारळ घेतले त्यांनी आणि दोन जण आम्ही होतो, मी आणि आमचं एक नातेवाईक होते. तर आमची दोघांची दृष्ट काढली आणि दोघांची म्हणजे आमच्या फॅमिलीची आणि त्यांच्या फॅमिलीची दृष्ट काढली आणि ते नारळ फोडले. तर त्यातला एक नारळ होता तो कुचका निघाला. मग ते म्हणाले की तुम्हाला दृष्ट लागलेली असण्याची शक्यता आहे. आणि मग त्याच्यानंतर ते नारळ जो काय प्रॉब्लेम होता तो त्याच्या खरं म्हणजे आधीच सॉल्व्ह झालेला होता, पण त्याचं इंडिकेशन जे होतं ते देवाला गेल्यानंतर मिळालं. तर अडचण काय होती ते मला माहिती होतं, ते मी फिक्स केलं वगैरे, या सगळ्या गोष्टी मधल्या काळामध्ये झाल्या. पण हा शकुन होता, इंडिकेशन होतं. मग नारळ फुटणं किंवा कुजलेला नारळ घरात सारखे जे फोडतो ते नारळ कुजणं हे घरात आजारी व्यक्ती असण्याचं किंवा घरातली व्यक्ती आजारी पडण्याचं इंडिकेशन आहे. तर त्यामुळे उगीच असं घाबरून वगैरे जायची गरज नाही की काय होईल आता म्हणून. आयदर कोणीतरी घरात आजारी आहे किंवा आजारी पडण्याची शक्यता आहे. अनेकदा जर घरात व्यक्ती आजारी असेल तर सतत नारळ कुचके निघण्याची आणि ती व्यक्ती बरी होत नसेल किंवा बरी झालेली नसेल तर सतत ते नारळ जे आहेत फोडलेले घरात ते कुचके निघण्याची शक्यता असते. तर काळजी करण्यासारखं काय नाही, फक्त इंडिकेशन असं आहे की त्या व्यक्तीचा आजार अजून बरा व्हायला थोडा वेळ आहे आणि त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने थोडंसं पेशंट असलं पाहिजे, म्हणजे आपण पेशन्स ठेवला पाहिजे. व्यक्ती जशी जशी बरी होत जाईल तसे तसं नारळ खराब होण्याची शक्यता कमी होत जाते. कमी नारळ कुजतात आणि मग ती व्यक्ती पूर्ण बरी झाल्यानंतर ते नारळ कुजणं पूर्णपणे थांबतं. अशा पद्धतीने तुम्ही त्याच्याकडे पाहू शकता आणि त्यामुळे त्या पद्धतीने नारळ कुजणं हे आयदर घरात आजारीच व्यक्ती असेल किंवा घरात एखाद्या व्यक्तीला आजार होण्याची किंवा आजारी पडण्याची शक्यता या पद्धतीने. आता ते सुद्धा थोडंसं लॉजिकली घ्यायला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये नारळ तडकतात आणि जे काही नारळ तुम्ही आणता ते ऑलरेडी कोवळे काढलेले असतात आणि मग ते सारखे तडकलेले असतात, त्यामुळे कुजलेले असतात. तर तसं नाही. आणि म्हणून हा जो शकुन आहे ना, हा रिपीटेडली होणाऱ्या ऑकरन्सचा वेगवेगळ्या सोर्सेसमधून तुम्ही नारळ आणले तरी सुद्धा, वेगवेगळ्या किमतीचे आणले तरी सुद्धा अशा पद्धतीने पडताळून घेणं हे जास्त उपयोगी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की जर खरंच येणार असेल तर एकावर थांबत नाही, अनेकदा होतं, रिपीटेडली होतं. किती तुम्ही काही करा, शेवटी म्हणजे मी तर शेवटी सुरुवात अशी केली की तिथे दुकानदाराला सांगायचं की नारळ सोलून फोडून दे, मगच घरी घेऊन जातो. का? कारण की एक तर शकुन तर आहे, पण नारळ सारखे फुकट पण जातात ना, तर त्यामुळे फोडलेले नारळ घेऊन यायचो मी, कारण घरी आणल्यानंतर तसं होत होतं. आणि काही वेळा असं पण झालं की तिकडे पण तो कुचकाच होता, फक्त त्याचं जे काही पैसे ते मला द्यावे लागले नाही, कारण की घ्यायच्या आधीच तो कुजलेला होता. तर ते थोडंसं आपण लॉजिकली बघायला पाहिजे या शकुनाकडे आणि त्या पद्धतीने ते अनालाइज करायला पाहिजे. अगदी घाबरून जायची वगैरे आवश्यकता नाही, कारण की हे रिपीटेडली. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतो की शकुनाबद्दल जर का तुम्हाला भीती असेल किंवा तुम्हाला जर इन जनरलच भीती वाटत असेल तर ह्याच्या पुढचा हा व्हिडिओ अजिबात बघू नका आणि शकुन म्हणजे काय हे तर अजिबात वाचू नका, कारण घाबरणाऱ्या व्यक्तीकरता शकुनांचा फार उपयोग नाहीये. ज्यांना करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायची आहे त्यांच्याच करता त्याचा उपयोग आहे. तर त्यामुळे दोन्ही अँगलनी, एकतर जर का तुम्हाला घाबरायला होत असेल किंवा भीती वाटत असेल आणि तुम्हाला ते सहन होणार नसेल त्याचा अर्थ कळला तर शकुनाचं इंटरप्रिटेशन करू नका, अगदी निवांत राहा, कारण की ते इंडिकेशन आहे, ते काय कारण नाही आहे. तुम्हाला नाही समजलं तरी खूप काय फरक पडणार नाही जर का तुम्ही घाबरत असाल. त्यामुळे सरप्राईज म्हणून तुम्हाला आल्यानंतर एक्सपिरियन्स करता येणारच आहे, त्यामुळे ते नाही जरी इंटरप्रिट केलं तरी चालेल. पण तुम्हाला समजा करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायला आवडत असेल आणि तुम्हाला ही इंडिकेशन्स लॉजिकली पाहायचे असतील आणि त्यायोगे जर का तुम्हाला काही गोष्टी करेक्ट करायच्या असतील, काही स्टेप्स घ्यायच्या असतील, ऍक्शन्स घ्यायच्या असतील, तर मात्र शकुन हे उपयोगी आहेत. ओके, आणखीन एक शकुन आहे की जो जनरली खूप चांगला मानला जातो, पण तसा त्याचा माझा पर्सनल अनुभव नाहीये, आणि ते म्हणजे गाईला लुचणारं वासरू. गाय ही आपल्याकडे अत्यंत पवित्र मानली जाते आणि ती पवित्र आहेच. आपण गोवत्स द्वादशीला गाय आणि वासराची पूजा करतो, ही गोष्ट बरोबर आहे. पण जर का लुचणारं वासरू गायीबरोबर तुम्ही बघितलं तर ते खूप चांगली इंडिकेशन्स देत नाही. खूप मोठा वाईट शकुन नाही हा, पण काहीतरी बारीक सारीक <clears throat> होण्याची शक्यता मात्र दाखवणारा हा शकुन आहे. आणि त्यामुळे काहीतरी गडबड होईल, काहीतरी प्रॉब्लेम येईल बारीकसा, ह्याचं ते इंडिकेशन आहे. तर त्यामुळे काही जण तर गाय लुचत असेल, गाईला वासरू लुचत असेल जाऊन त्याला स्पर्श करतात, गाईला नमस्कार करतात, हे सगळं तुम्ही करा, पण हा शकुन म्हणून खूप चांगला नाहीये एवढं लक्षात ठेवा. खूप काही मोठं याने वाईट होतं अशातला भाग नाही, पण प्लेझंट गोष्टी घडत नाहीत एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आणखीन एक इंटरेस्टिंग शकुन आहे की जो मी अनेक वेळा अनुभवलेला आहे. माझे दैवी अनुभव नावाची मी एक सिरीज लिहिलेली, त्याच्यामध्ये याच्याबद्दल लिहिलेलं आहे. आणि माझे दैवी अनुभवचे 18 भाग आहेत माझ्या ब्लॉगवर, त्याची लिंक मी कॉमेंटमध्ये देतो. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही वाचा, तुम्हाला त्याच्यातून काही नवीन गोष्टी कळल्या तर त्याचा तुम्हाला उपयोग होईल. त्या पद्धतीने तुम्हाला इंटरेस्ट असेल तर तुम्ही वाचू शकता. तर हा शकुन असा आहे की गळ्यातली माळ तुटणं किंवा जानवं तुटणं.
जर का तुम्हाला आधीच माहिती असेल की आपलं जानवं वीक झालेलं आहे तर तुम्ही ते बदलू शकता, किंवा माळ वीक झालेली आहे तर तुम्ही आधीच बदला. पण अनएक्सपेक्टेडली जर का माळ तुटली किंवा अनएक्सपेक्टेडली जर का जानवं तुटलं तर तो खूप चांगला शकुन नाही आहे. एखाद्या गोष्टीचा जर रिझल्ट यायचा असेल, एखाद्या गोष्टीचा जर निकाल येणार असेल, निकाल लागणार असेल, तर हा शकुन असं इंडिकेट करतो की त्याच्यामध्ये तुम्हाला अपेक्षित यश मिळणार नाही. आणि त्यामुळे माळ तुटणं, गळ्यातली माळ तुटणं म्हणजे जानवं तुटणं, हे इंडिकेशन याचं आहे की एक्सपेक्टेड सक्सेस मिळणार नाही, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी यश मिळेल. एक्सपेक्टेड घटना घडणार नाही, त्याच्यापेक्षा वेगळीच काहीतरी घटना घडू शकते. असं माळ तुटणं आणि किंवा जानवं तुटणं, जानव्याचा एखादा धागा तुटणं वगैरे ह्याचं इंडिकेशन आहे. मी हे रिपीटेडली पर्सनली एक्सपिरियन्स केलेलं आहे आणि त्याच्यानंतर सांगतो आहे. तर त्यामुळे पण हे उगीचच इन जनरल या शकुनाचा एवढा रिझल्ट येत नाही, पण जर का एखादी गोष्ट होणार असेल, रिझल्ट लागणार असेल, एखादा केसचा निकाल लागणार असेल तर त्या अँगलनी ह्याच्याकडे पाहिलं पाहिजे. उगीचच डे टू डे लाईफमध्ये नॉर्मल काही नाही आणि माळ तुटली तर असं खूप काही वेगळं होत नाही, पण जर का एखाद्या गोष्टीचा निकाल अपेक्षित असेल तर मात्र या शकुनाचा अर्थ असा आहे की अपेक्षित गोष्ट घडण्याची शक्यता कमी आहे, थोडंसं कमी यश मिळेल, निकाल थोडा वेगळा लागेल, मार्क थोडे कमी पडतील, सो ऑन सो फोर्थ, असा त्याचा अर्थ आहे. आणखीन एक गोष्ट घरात घडणारी जी सहज नाही घडत, चुकून घडते, आणि ती म्हणजे देवाचा फोटो किंवा मूर्ती पडणं. धाण करून कधी कधी काय होतं ना की फूल असतं ते मूर्तीला चिकटलेलं असतं, आपण निर्माल्य काढायला जातो आणि ती मूर्ती पडते. किंवा फोटो असतात ते आपण हल्ली ग्रॅनाइटवर किंवा मार्बलवर ठेवलेले असतात आणि त्याला सपोर्ट नसतो, आपण काहीतरी धक्का लागतो आणि ते असे सरकतात आणि पडतात. तर अनपेक्षित म्हणजे आता रोजच समजा माझे फोटो सरकत असतील तर ते सरकले तर त्याला खूप काही अर्थ नाही, पण अनपेक्षित मी व्यवस्थित त्याला ठेवलेलं आहे, त्याला चांगली जागा आहे, सगळं व्यवस्थित आहे आणि अनपेक्षितरित्या ते पडले तर ते खूप चांगलं नाही आहे. ते तुम्हाला समजा विशेषतः घरात एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी व्यक्ती हॉस्पिटलमध्ये असेल तर त्या अँगलनी हा शकुन खूप चांगला नाही आहे एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. त्यांच्या आजारपणाच्या दृष्टीने खूप काही पॉझिटिव्ह गोष्टी घडतील असं हा शकुन इंडिकेट करत नाही आणि त्यामुळे त्या दृष्टीने तुम्हाला जे त्या व्यक्तीबद्दल समजून घ्यायचं आहे ते समजून तुम्ही घ्या आणि त्यानुसार पुढे जा, कारण की त्या व्यक्तीच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने हा शकुन खूप चांगला नाही आहे. तर त्यामुळे तर तुम्ही पूर्ण काळजी घेऊन अर्थात असं झालं तर तुम्ही समजा काळजीच नाही घेतली आणि रोजच तुमचे देव सरकत असतील तर त्याला काही खूप अर्थ नाही. पण तुम्ही सगळी काळजी घेता आहात आणि अनपेक्षितरित्या जर का देवाची मूर्ती जी आहे ती जोरात पडली तर मात्र त्याचा खूप चांगला अर्थ नाही आहे. ज्यावेळी घरात एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा ज्यावेळी घरात हॉस्पिटलमध्ये एखादी व्यक्ती असेल तर त्या दृष्टीने. आता व्यक्ती गेल्याची जी किंवा जाणार आहेत याची इंडिकेशन्स आपल्याला अनेकदा कावळा देतो. ओके, कावळा जनरली एक 2-3 दिवस आधी इंडिकेशन्स देतो की एखादी घटना अशा प्रकारची घडणार आहे असं इंडिकेशन कावळ्याकडून येतं. अर्थात ते थोडं समजावं लागतं की काय इंडिकेशन आहे, कसं आहे ते. तुम्हाला जर सवय असेल तर जास्त चांगलं समजू शकतं, पण नाहीतर आपण अगदी अत्यवस्थ आहे आणि एकदम कावळा आला आणि तो ओरडला किंवा रिपीटेडली येऊन कावळा ओरडला म्हणण्यापेक्षा सुद्धा ना रडला असं आपण म्हणू, म्हणजे त्याचा आवाज जो आहे तो एवढा प्लेझंट नाही आहे, थोडासा किरकिरा आहे. तर अशा वेळी तो कावळा हा जनरली एखादी व्यक्ती जाण्याचं इंडिकेशन हे एक 2 दिवस आधी देतो. आणि समहाव कावळ्यांना आधी कळतं की काय मला माहिती नाही, पण मी रिपीटेडली हे एक्सपिरियन्स केलेलं आहे की आमच्याकडे खरं तर कावळे खूप रेग्युलर येतात, पण त्या पिरियडमध्ये येणारी कावळ्यांची इंडिकेशन्स ही रेग्युलर कावळ्यांच्या इंडिकेशन्सपेक्षा थोडी वेगळी असतात असं लक्षात येतं. आणि त्यामुळे ते सुद्धा आधी येतं, 1-2 दिवस आधी ते इंडिकेशन येतं. तुम्ही समजून समजा अत्यवस्थ व्यक्ती असेल तर तुम्ही समजून चालू शकता की उगीचच आपलं काही आलं, कावळा आला आणि काही झालं आणि ओरडला तर तसा नाहीये. पण एखादी व्यक्ती अत्यवस्थ आहे आणि कावळा येऊन समजा रिपीटेडली ओरडतो आहे, रिपीटेडली ओरडतो, एकदाच आला काव काव केलं गेला तर नाही, पण रिपीटेडली ओरडतोय तर असं होण्याची शक्यता आहे एवढं समजायला हरकत नाही. त्याच्यामुळे ते होणारच आहे असं नाही, पण असं होऊ शकतं हे मात्र आपण लक्षात ठेवायला पाहिजे. तर ही काही शकुनांची उदाहरणं आहेत की जी आपण डे टू डे लाईफमध्ये अगदी सहज अनुभवू शकतो. आणखीन एक तुम्हाला सांगतो ते म्हणजे मुंगुसाबद्दल. मुंगूस दिसला की लोक म्हणतात की पैसे मिळण्याचं लक्षण आहे. माझा पर्सनल एक्सपिरियन्स असा नाही आहे, पण मुंगूस जर दिसला अनपेक्षितपणे तर प्लेझंट टाइमचं ते इंडिकेशन आहे. चांगला मजेत काळ घालवण्याचं मात्र ते इंडिकेशन आहे की तुमचा काळ पुढचा जो आहे तो चांगला जाईल, जॉयफुल जाईल, मजेत जाईल, असं मुंगूस दिसण्याचं इंडिकेशन आहे. साधारणपणे हे डे टू डे लाईफमधले शकुन आहेत की जे आपण सहज कुठे अनुभवले तर त्याचा स्पेसिफिक काय अर्थ आहे ते मी तुम्हाला सांगितले. आणखीन एक दोन सांगतो. एक म्हणजे ना, कुत्रा समजा तोंडात काहीतरी घेऊन चाललाय हॅपीली, स्पेशली जर का फूड असेल, म्हणजे एखादी चपाती आहे, पोळी आहे किंवा एखादा मीठचा तुकडा आहे, तर ते मात्र तुम्हाला यश मिळण्याचं, अपेक्षित वस्तू मिळण्याचं, आर्थिक सुबत्तेचं इंडिकेशन आहे. पण म्हणजे खूप जास्त काही पैसे मिळतात असं नाही, पण तुम्हाला एक्सपेक्टेड गोष्ट मिळण्याचं ते इंडिकेशन आहे. एक्सपेक्टेड आहे पण अजून मिळालेली नाही. तुम्ही कुठेतरी काम करायला जाता पण ते सारखं काहीतरी आडवं येत आहे आणि असा समजा कुत्रा दिसला तर तुमचं काम होईल ह्याचं ते इंडिकेशन आहे. त्यामुळे त्या पद्धतीने त्याच्याकडे बघू शकता. सिमिलरली जर का कावळा पण तुम्ही बघितला आणि त्या कावळ्याच्या तोंडात पण चोचीत पण समजा असंच काहीतरी असेल की जे कन्झ्युमेबल आहे, फूड आहे, मीठ आहे, तरी सुद्धा ते शुभ लक्षण आहे. ते तुमच्या अचिव्हमेंटचं लक्षण आहे. तुम्हाला जे एक्सपेक्टेड आहे ते मिळेल याचं ते लक्षण आहे. काय होतंय ना की माझ्याकडे मी अनुभवलेले इतके शकुन आहेत की मी म्हणतोय की आता थांबूया आणि मला आणखीन एक आठवतोय आणि त्यामुळे मी थांबतोय आणि पुन्हा तुम्हाला एखादा शकुन सांगतोय. त्यातला आणखीन एक शकुन सांगतो की म्हशीच्या किंवा कुठल्याही प्राण्यांच्या पाठीवर बसलेला पक्षी, हे पण कम्फर्टचं हा शकुन आहे, कम्फर्टचं इंडिकेशन आहे की तो पाठीवरून चाललाय बसून किंवा तो नुसताच खाली ती गाय किंवा म्हैस बसली आणि त्याच्यावर नुसताच पक्षी बसलेला आहे तरी सुद्धा ते, किंवा गाय किंवा म्हैस चाललेली आहे आणि त्याच्यावर पक्षी बसलेला आहे, कम्फर्टचं, निवांतपणाचं, अडचणी न येण्याचं हे एक इंडिकेशन आहे. तर अशी अनेक डे टू डे लाईफमध्ये इंडिकेशन्स मिळत असतात, त्याचा आपण चांगल्या पद्धतीने वापर करून करेक्टिव्ह ॲक्शन घेऊ शकतो किंवा कम्फर्टेबल होऊ शकतो. दोन्ही गोष्टी आहे की चांगलं इंडिकेशन मिळालं तर तुम्ही हॅपीली जा काम करायला किंवा तुमचं जे चाललंय ते चांगलं आहे. समजा काहीतरी एवढं चांगलं नाही आहे शकुन, तर मग करेक्टिव्ह ॲक्शन घ्या, म्हणजे मग पुढे तुम्हाला अडचणी येणार नाही. तर या पद्धतीने शकुनांकडे पाहायला पाहिजे. असे खरं म्हणजे अनेक आहेत. तर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये कुठले शकुन आलेत का आणि त्याचा काही अनुभव आहे का, किंवा तुम्हाला कुठल्या शकुनाबद्दल काही प्रश्न आहे का की तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये तुम्हाला आलेले आहेत, पडलेले आहेत आणि त्याची उत्तरं मिळालेली नाहीत, तर ते सगळं तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. मी तुम्हाला त्याच्याबद्दल तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईन, तुम्हाला त्या शकुनांचा अर्थ सांगेन किंवा तुमचा वैयक्तिक अनुभव लिहा. माझे दैवी अनुभवमध्ये मी अनेक शकुन दिलेले आहेत, ते वाचलं तर तुम्हाला याहून आणखीन काही शकुनांबद्दल माहिती होईल. आत्ता मी कव्हर केलेत त्यातला कुठलाच दैवी अनुभवमध्ये नाही आहे, फक्त एकच आहे तो म्हणजे माळेचा, बाकी सगळे तिथे आहेत ते रिलेटिव्हली याच्यापेक्षा वेगळे आहेत. आणि त्यामुळे आपण देवाणघेवाण करूया, तुमचे शकुन आणि तुमचे अनुभव सांगा, बाकीच्यांना पण त्याचा उपयोग होईल, मला पण माहिती नसेल तर उपयोग होईल आणि मी पण जर का तुम्हाला काही प्रश्न असेल तर त्याची उत्तर देईन. तर या नोटवर आत्ता आपण थांबूया आणि पुढच्या वेळी आणखी काही खरं विषय इतके डोक्यात आहेत ना की मला माहिती नाही हा आधी करायचा का तो आधी करायचा, त्यामुळे पुढच्या वेळी काय करायचं ते ज्यावेळी असं वाटेल की आता हा करूया तर त्यावेळी तो विषय घेऊन तो मी तुमच्यासमोर मांडेन. पण देवाऱ्याबद्दल आणि देवपूजेबद्दल अनेक प्रश्न आलेले आहेत, तर त्यामुळे त्या अँगलने आणखीन एक दोन तरी व्हिडिओ करेन असं म्हणतोय. बघूया कसं जमतं ते. पुढच्या वेळी पुन्हा भेटूया असेच दैनंदिन जीवनातले काही विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.